साप चावल्यास वेळेवर उपचार मिळाले नाही तर माणसाचा मृत्यू होण्याची दाट शक्यता असते. सध्या महाराष्ट्रात घोणस या अत्यंत विषारी सापांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाल्याचं समोर येत आहे. तीन वर्षात सर्पदंशाच्या एक लाख सव्वीस हजार घटना घडल्या आहेत. यात सहाशे चौसष्ट नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. शेतकरी असतील, ग्रामीण भागातील कामगार असतील, रात्री उघड्यावर झोपणारे नागरिक यांच्यासाठी हा जीवघेणा धोका आता उभा राहिला. घोणसच्या विषाचा परिणाम अतिशय घातक असून वेळेवर उपचार न मिळाल्यास मृत्यू अटळ. आजच्या या व्हिडिओत आपण या संकटाचा सामना करण्याच्या दृष्टीनं तो साप कसा ओळखायचा, कोणते साप विषारी असतात आणि वाचण्यासाठी नेमकं काय करायला हवं हे आजच्या व्हिडिओतून या पाहणार आहोत. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय LetsUpp Marathi. सापाच्या विषाचे तांत्रिक विषाक्त अर्थात न्यूरोटॉक्सिक व रक्तविषाक्त म्हणजेच हिमोटॉक्सिक असे दोन प्रकार आहेत. सापाच्या विषामुळे रक्ताभिसरण संस्था, चेतासंस्था, स्नायू यांवर विपरीत परिणाम घडून येतात. विषारी सापांच्या विषामध्ये असलेल्या हायालुरोनिडेज या विकारामुळे विष शरीरात झपाट्यानं पसरतं. न्यूरोटॉक्सिक विष तुमच्या मज्जासंस्थेवर परिणाम करतं आणि तुम्हाला लकवा, श्वास घ्यायला त्रास अशी लक्षणं त्यामुळे दिसायला लागतात. तर हिमोटॉक्सिक विष तुमच्या रक्तात मिसळतं आणि तुमच्या रक्तवाहिन्या फुटून अंतर्गत रक्तस्राव व्हायला लागतो. घोणस हा महाराष्ट्रामधील चार प्रमुख विषारी सापांपैकी एक साप. महाराष्ट्रात नाग, मण्यार, फुरसे आणि घोणस हे चार प्रमुख विषारी साप आढळतात. घोणस या सापाचं शास्त्रशुद्ध वर्णन हे सर्वप्रथम सतराशे शहाण्णव मध्ये स्कॉटलंडच्या पॅट्रिक रसेल याने केलं. त्यामुळेच जगभरात त्याला रसेल्स व्हायपर या नावानं ओळखलं जाऊ लागलं. एकोणीसशे त्र्याण्णव पासून तो दबैया रसेल आहे, म्हणजेच हिंदीत त्याला दबैया म्हणजे लपून राहणारा म्हणून ओळखला जाऊ लागला. याला दोन तोंडी साप किंवा तावडी असंही म्हणतात. Bharat, Pakistan, Sri Lanka, Myanmar, Bangladesh, Thailand, Indonesia, Cambodia, चीन, तैवान या आग्नेय आशियाई देशांत घोणस आढळतो. महाराष्ट्र, पंजाब, पश्चिम किनाऱ्यावरील प्रदेश आणि दक्षिण भारताचा डोंगराळ भाग या ठिकाणी हा साप मोठ्या संख्येने आढळतो. घनदाट वनांपेक्षा मोकळ्या आणि विरळ वृक्षांच्या भागात त्याचं प्रमाण जास्त आहे. घोणस हा जाडसर आणि बोजड शरीराचा साप असून सुमारे एक पूर्णांक सहा मीटर लांबीचा असतो. शरीराच्या मधल्या भागाचा घेर सुमारे पंधरा सेंटीमीटर असून शरीर दोन्ही बाजूंना निमुळतं होत गेलेलं असतं. डोकं मोठं, चपट आणि त्रिकोणी, मानेपासून वेगळं दिसतं. डोकं आणि पाठीवर लहान शल्क अर्थात खवले असतात. प्रत्येक खवल्यावर उभे आडे अर्थात कील असल्यामुळे घोणसाचं अंग हे खरबरीत वाटतं. शेपूट लहान, पाठीकडचा रंग फिकट ते गडद तपकिरी, मानेपासून शेपटीपर्यंत मध्यरेषेवर लंबवर्तुळाकार गडद काळे भरीव किंवा पोकळ असे तेवीस ते तीस सलग ठिपके असतात.
प्रत्येक ठिपक्याच्या कडेला पांढरी किनार असते. मधल्या रांगेखेरीज प्रत्येक बाजूला एक याप्रमाणे काळ्या ठिपक्याच्या आणखी दोन रांगा असतात. या दोन्ही रांगांतील ठिपके आकारानं लहान असतात आणि ते सलग नसतात. पोटाचा रंग फिक्कट पांढरा, त्यावर रुंद व आडवे पट्टे, जाड शरीर, त्रिकोणी डोकं, लहान शेपूट आणि पाठीवरील ठिपक्यांच्या तीन रांगा या विशेषांवरून घोणस चटकन ओळखता येते. डोळ्याच्या बाहुल्या उभट आणि लंबवर्तुळाकार असून त्या भोवतालच्या पडद्यावर सोनेरी कण असतात. नाकपुड्या मोठ्या असून त्यातून फुफ्फुसातील हवा जोरानं बाहेर टाकत तो फुत्कार करतो. फुत्काराचा आवाज गाडीच्या चाकातील हवा सोडताना होणाऱ्या आवाजासारखाच असतो. या आवाजाद्वारे हा साप त्याच्या शत्रूला त्याच्या अस्तित्वाची जाणीव करून देतो. नर हा मादीपेक्षा काहीसा लांब असतो. घोणसाचे विषदंत म्हणजेच दात सुमारे तेरा मिलीमीटर लांब असतात आणि पोकळ असतात. इतर सापांच्या तुलनेत ते मोठे असतात. तोंड मिटलेलं असताना दात जबड्यांना समांतर अशा अवस्थेत असतात. दंश करण्यासाठी तोंड उघडल्यावर हाडांची हालचाल होऊन हे दात जबड्याशी काटकोनात उभे होतात आणि भक्ष्याच्या शरीरात विष टोचलं जातं. उंदीर, बेडूक, सरडे हे घोणसाचं भक्ष्य असल्यामुळे शेतजमीन व त्यालगतच्या भागात आणि ग्रामीण भागातील मनुष्य वस्तीतही तो आढळतो. उंदीर, बेडूक यांच्या मागावर असल्यानं आता शहरी भागातही घोणस दिसायला लागले. पहाटे आणि रात्री तो ऍक्टिव्ह असतो. घोणसाच्या एका मादीनं तीन दिवसात शहाण्णव पिलांना जन्म दिल्याची नोंद आहे. घोणस सहसा माणसाच्या वाटेला जात नाही. माणसाची अगर अन्य शत्रूंची चाहूल लागलीच तर शरीराचे वेटोळे करून त्या डोकं दडविण्याकडे त्याचा कल असतो. या वेटोळ्यात तो शरीराच्या पुढच्या एक तृतीयांश भागाला इंग्रजीतल्या एस चा आकार देतो. क्षणार्धात हा भाग सरळ करून तो शत्रूच्या शरीराचा वेध घेऊ शकतो. घोणसाचा दंश झाल्यास त्या ठिकाणी धारदार शस्त्रानं जखम करून विष मिश्रित रक्ताचा स्राव करू देण्याची पद्धत आता कालबाह्य झाली. घोणसाच्या विषामुळे रक्ताच्या गुठळ्या होतात. त्याचं विष अतिशय जहाल आहे. ते व्हॅस्क्युलोटॉक्सिक प्रकारचं आहे. हे विष मुख्यत्वे रक्ताभिसरण संस्थेवर हल्ला चढवतं. त्यामुळे चाव्यानंतर जखमेतून वाहणारे रक्त लवकर थांबत नाही. थोड्या वेळानं नाकपुड्या, कानातून व गुदद्वारातून रक्त स्रवू लागतं. साप चावल्यावर नेमकं काय करावं तर जिथं साप चावला तो भाग साबणाच्या पाण्यानं स्वच्छ धुवावा. त्या भागातलं रक्ताभिसरण थांबवण्यासाठी बोटभर एक पट्टी बांधायची. तातडीनं एमडी डॉक्टरकडे किंवा सरकारी दवाखान्यात गेलं पाहिजे. आता काय करू नये तर अति घट्ट पट्टी बांधू नका. खूप घट्ट पट्टी बांधली आणि त्या अवयवातलं रक्ताभिसरण पूर्ण थांबलं तर तो अवयव कापावा लागेल. ज्याला साप चावलाय त्या व्यक्तीला जास्त हलवू नका, हालचाल करू देऊ नका. अशानं विष शरीरात लवकर पसरतं. साप चावल्यानंतर अँटीव्हेनम हा एकमेव पर्याय आहे. विषारी साप चावल्यास अँटीव्हेनम नावाचं इंजेक्शन दिलं जातं. हे इंजेक्शन शरीरातील विषाचा प्रभाव कमी करतं आणि पुढील गुंतागुंत टाळली जाते. हे अँटीव्हेनम शक्यतो सरकारी इस्पितळ किंवा मोठ्या दवाखान्यांमध्ये उपलब्ध असते. सहसा ते लहान गावांमध्ये किंवा लहान क्लिनिकमध्ये उपलब्ध नसल्यानं रुग्णाला दवाखान्यापर्यंत जायला जास्त वेळ लागतो. त्यामुळे ज्याही भागात सापांचा धोका आहे तिथं या प्रकारची काळजी घेणं, कोणत्या दवाखान्यात डोस उपलब्ध आहे त्याची माहिती असणं गरजेचं आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी LetsUpp मराठीला फॉलो करायला विसरू नका.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
मी आता पत्रकार डायलॉग आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.